जी महिला संध्याकाळी घरात या स्तोत्रांचे पठण करते त्या घरात धनवृद्धि होते, आर्थिक अडचणी कधीच भासत नाही. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल. तर संसारिक माणसाच्या आयुष्यात खूप जास्त अडचणी असतात, शारीरिक असतात, मानसिक असतात, आर्थिक असतात. आरोग्य चांगलं राहावं, घर आपलं सुखात राहावं, घरातील व्यक्ती सुखात राहावी म्हणून घरातील स्त्री नेहमी सर्व सेवा करत असते, उपाय करत असते आणि तिला असं नेहमी वाटत असतं का माझ्या घरातील सर्वांनी सुखात राहावं, माझी आत्ताची घराची परिस्थिती मग ती कुठली पण अडचण आहे त्यातून मला मार्ग मिळावा, माझ्या घरातील सर्वांना सुखाची झोप यावी, कोणालाही कुठलीही कमी भासू नये, कोणालाही त्रास होऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यांच्यासाठी माता लक्ष्मीची जी कोणती सेवा आहे ती रोज केल्याने तुमच्या आर्थिक अडचणी कमी होतील. आयुष्यात पैसा सगळं काही आहे, पण खरं बघायला गेलं तर पैशावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. एवढंच आहे का सुख पैशाने विकत घेता येत नाही. काही लोकांचं असं असतं का घरात पैसा आहे, सगळं आहे, त्यांच्या आजूबाजूला सुख फिरतंय, पण ते त्यांना अनुभवता येत नाही. काही काही लोकांचं असं असतं त्यांच्या घरात सर्व चांगलं सुरू आहे, पण त्यांना नेहमी घरात नेहमी रडायची सवय असते का माझं असंच, माझं तसंच. काही काही लोकांकडे एकतरी व्यक्ती असतोच का तो रोज रडत असतो, किंवा आपली मित्रमंडळी असो किंवा नातेवाईक असो, रोज त्याचं रडगाणं चालूच असतं. आज माझं हे दुखतं, आज त्याने हे केलं, असं केलं, हे नेहमी त्यांचं सुरू असतं. कोणाचं चांगलं ऐकणं पण एखाद्याची कटकट तेच तेच ऐकून कुठेतरी त्याचा पण परिणाम आपल्या मनावर होत असतो आणि आपलं मन कुठेतरी नकारात्मकतेकडे भटकत असतं. तुमच्याकडे जेवढा पैसा आहे तेवढ्यातच आधी सुख समाधान आनंदात राहायला शिका. खरं तर पैशाने सुख विकत घेता येत नाही, सुख हे आपल्या मनावर असतं. आता बोलणं जेवढं सोपं आहे मला माहितीच आहे, तेवढं करणं सुद्धा खूप जास्त अवघड आहे. तरी सुद्धा की देवाने आपल्याला कुणाला तरी दान करण्यासाठी बनवलेलं आहे, देवाने आपल्याला मागण्यासाठी नाही तर देण्यासाठी बनवलेलं आहे. भलेही कमी पगार आहे, कमी पैसा आहे, भलेही आपलं घर छोटं आहे, तरी त्या घरात सुख असणं, सुख असेल तर ते घर जगात भारी आहे. कारण आजकाल या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. मनुष्य सगळेजण आपण पैशाच्या मागे लागलेलो असतो आणि सुख आपला आनंद कशामध्ये आहे ते आपण विसरून जातो आणि फक्त कमवण्याच्या मागे आपण लागलेलो असतो. तर थोडक्यात काय, तर जर असं आहे तसं आहे त्यांच्यामध्ये आनंदी राहायला शिका. तुलना करायला गेला तर, कुणाची बरोबरी करायला गेला तर आपल्याला जास्त त्रास होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे कुणाकडनं अपेक्षा कधीच करू नका. माझ्याकडे जेवढं आहे, मला जेवढं मिळतंय त्यामध्ये मी सुखी, समाधानी आणि आनंदी राहणार आहे. मी आनंदी आहे ना, मला कसलीच टेन्शन नाही आहे, मला खूप आनंद आहे. हा जेव्हा विचार कराल ना तेवढाच आनंद तुम्हाला डबल मिळतो. तर विष्णू पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे का माता लक्ष्मी दिवसातून 4 वेळा तुमच्या उंबरठ्याजवळ आलेली असते आणि संध्याकाळी 6:30 ते 7 ही वेळ संध्याकाळी पूजेसाठी किंवा देवपूजेसाठी अतिशय शुभ मानली गेलेली आहे. माता लक्ष्मीचं आगमन प्रत्येकाच्या घरात झालेलं असतं. तर आपल्याला साधी भोळी छोटी सेवा करायची आहे, ज्याला कुठलाही पैसा लागणार नाही ना कोणताही खर्च. ही सेवा तुम्हाला घरात बसून करायची आहे. कारण बरीच लोक पैसा लागेल किंवा खर्च लागेल म्हणून पूजापाठ करत नाही. तर कारण पण कवड्या ह्या माता लक्ष्मीनेच बनवलेल्या आहेत. कमळगट्ट्याचे मणी, गजरा, फुलं, हळकुंड, लवंग या सर्व वस्तू माता लक्ष्मीनेच बनवल्या आहे आणि त्यांना प्रिय आहे. त्यांनाच त्यांचं काय देणार हो आपण? आपण काय करू शकतो तर आपण त्यांची सेवा करू शकतो, त्यांची स्तुती करू शकतो, त्यांचा नामजप करू शकतो. तर आता सेवा म्हणजेच काय, तर पैसा देऊन सर्व विकत घेऊन सेवा करणं नाही. रोज ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तुमच्या घरात मांसाहार होतो तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. या सेवेला कुठलंही बंधन नाही, ब्रह्मचर्याचं पालन करणं नाही, काहीच नाही. आता सगळ्यात आधी सकाळी देवपूजेच्या आधी तुम्ही सेवा करू शकता. दिवसभरात कधीही तुम्ही सेवा करू शकता. शक्यतो सवासणीची वेळ असते, दिवे लागणीच्या वेळी काही काही घरात गेल्या गेल्या उदास बकासलेलं वाटतं. तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं, तरी सुद्धा घरात बकास वाटतं, हवा येत नाहीत, वारा येत नाही आणि आपलं पण बघा निगेटिव्हिटीमध्ये जातो. त्याच्यासाठी सवासणीची वेळ म्हणजे संध्याकाळी सगळे दारं खिडक्या उघडे करून ठेवायच्या, हवा खेळती राहिली पाहिजे. हे झाल्यावर घरामध्ये जे तेल तुमच्या असेल किंवा तुम्ही जे तेल वापरत असाल त्या तेलाचा मुख्य दरवाजाजवळ दिवा लावायचा, तुळशीजवळ दिवा लावावा, अगरबत्ती लावा, मुख्य दरवाजा उघडा ठेवा, घरात धूप दीप अगरबत्ती ओवाळा. घरातील वातावरण आपल्याला शुद्धीकरण करायचं असतं. नंतर घंटानाद करायचा. ज्यांच्याकडे घंटी असेल त्यांनी आवर्जून घंटी वाजवावी. कुणाच्या घरात शंख असेल तर तो वाजवावा. हे सगळं करून झाल्यानंतर आपण सुद्धा दिवे लावताना हे सर्व करण्याच्या आधी स्वतः नीट व्यवस्थित आवरून तोंड हातपाय धुवून स्वच्छ मग हे सर्व करा आणि मग दिवाबत्ती लावून कुंकू लावा. शक्य असेल तर बांगड्या घाला. छान तयार होऊन पूजापाठ करणं कारण तुम्हीच घरातली पहिली लक्ष्मी आहे. मला माहीत आहे घरातील कामं करता करता आपण फार थकून जातो, पण ही सेवा केल्याने, कारण तुम्ही जेव्हा आनंदात सेवा कराल, कारण आपण स्वतःच लक्ष्मी आहोत. प्रत्येकाच्या घरातील चालती फिरती लक्ष्मी ही त्यांची आई, बहीण, बायको आणि मुलगी असते. तिचा आदर करा, आवर्जून करायला हवा. म्हणून स्वतः हा छान राहा आणि मग तुम्ही देवासमोर बसा. तुमच्याकडे स्त्रीयंत्र नसेल तर देवीचा फोटो जरी असेल तर असेल ना, काहीच नसेल तर कुठल्याही देवाचा फोटो किंवा मूर्ती असतेच आपल्याकडे. तिथे छान पद्धतीने बसा, हळद कुंकू धूप दीप ओवाळा आणि मग सेवा करा. आता सेवा कोणती? धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम अतिशय प्रभावी आणि खूप सुंदर सेवा आहे. तर कनकधारा स्तोत्रम संस्कृतमध्ये आहे आणि जर तुम्हाला संस्कृत जर वाचता येत नसेल तर यूट्यूबला लावून मोबाईलवर तुम्ही ऐकू शकता. शांततेत ऐका, देवासमोर बसून दिवसभरात सुद्धा ऐका, ऐकून ऐकून पाठ नक्कीच आपलं होऊन जातो. म्हणून देवासमोर बसून कनकधारा स्तोत्रम आणि महालक्ष्मी अष्टकम अतिशय सुंदर सेवा. तर महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 1 वेळा, 5 वेळा, 3 वेळा, 7 वेळा किंवा 9 वेळा जास्तीत जास्त पठण करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि महालक्ष्मी अष्टकम 1 ते 8 ओवीपर्यंत अत्यंत छान आहे. 9व्या ओवीपासून त्यांची फलश्रुती आहे. आणि श्रीसुक्तम सगळ्यात प्रभावी. श्रीसुक्तमची सेवा प्राकृतमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणा, हरकत नाही. 1 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा आणि फलश्रुती त्याची आवर्जून म्हणा. तर फलश्रुती म्हणजेच काय, तर आपण ह्या सर्व सेवेची फलप्राप्ती, ह्या सेवा केल्यानंतर आपल्याला काय काय मिळणार किंवा माता लक्ष्मीकडनं आपल्याला काय हवं आहे त्यांच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. म्हणून फलश्रुती आवर्जून म्हणा. हे सगळं झाल्यावर आता माता लक्ष्मीची सेवा केली, पण सर्वात महत्त्वाचं माता लक्ष्मीला भगवान विष्णूची सेवा प्रिय आहे. म्हणून ज्याच्या घरात व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम होतं त्या घरात कधी कशाची कमी पडत नाही. हे ऐतिहासिक सत्य आहे. ज्यांना वाचणं शक्य होत नाही त्यांनी मोबाईलवर ऐका, खूप फरक पडेल. जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाचं आहे, पण आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूचं आहे. म्हणून त्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि विष्णू सहस्त्रनाम तुम्ही ऐकू शकता, पण व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये सोपं आहे आणि छोटंसं आहे. रोज ऐका, रोज ऐकल्याने घरातील वातावरण सुद्धा चांगलं होतं आणि खूप चांगला अनुभव येतो. आणि ती सेवा करायची आहे, तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. ही सेवा पण शक्यतो संध्याकाळी करा. अगदी 24 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा, 16 वेळा तुम्हाला जमेल तेवढी सेवा करा. हे सगळं झाल्यावर विष्णू गायत्री मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र पठण करा. आणि आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराजांना विसरून कसं चालणार, तर कुठलीही सेवा करताना नित्यसेवा विसरायची नाही. नित्यसेवा म्हणजे काय, तर 3 अध्याय आणि 11 माळी. आणि शक्य होत नसेल तर एक माळ तरी करावी. तुमच्या आयुष्याला चालना देण्याचं काम, तुमचं आयुष्य बदलण्याचं काम आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज करतात. ज्यांनी ज्यांनी हातात स्वामी चरित्र सारामृत घेतलं आहे ना, त्यांचं आयुष्य बदललेलं आहे आणि ते बदलण्याचं.